तर तिकडे भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री Sudhir Mungantiwar यांनी भाजपच्या वर्धा इथल्या भाजपच्या मंथन बैठकीला दांडी मारल्यानं पुन्हा एकदा त्यांच्या नाराजीची जोरदार चर्चा सुरू झाली. विशेष म्हणजे गेल्या आठवडाभरापासून त्यांचा मंत्रिमंडळात समावेश होणार, विधानसभेचं अध्यक्षपद मिळणार अशी चर्चा सुरू आहे. असं असताना त्यांनी भाजपच्या महत्त्वाच्या बैठकीलाच दांडी मारली. पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे ते महाराष्ट्राच्या बाहेर असल्याचं कळवल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितलं.
कोणी नाराज नाहीये. काही लोकांचे कार्यक्रम होते, त्यांनी या ठिकाणी कळवलं होतं की आमचा दौरा आहे म्हणून आम्ही येऊ शकणार नाही. कोणी नाराज नाहीये.
चंद्रपूरचे पालकमंत्री आहे सुधीर भाऊ अनुपस्थित राहणार असल्याची माहिती देत आहे.
त्याबद्दल मला कल्पना आहे. आत्ताच आलो. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आढाव्याची बैठक असल्यामुळे मला अजून काही कोण आलं कोण आलं नाही अजून काही माहीत नाही.
चंद्रपूरची टीम तुम्ही तुमच्याच नेतृत्वात येईल असं वाटत होतं.
नाही, आखरी भारतीय जनता पार्टी आहे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आणि शहर अध्यक्षाच्या नेतृत्वात सर्व टीम येणार आहे, कारण पक्ष आहे आखरी.
पण त्यांनी काही कळवलं होतं का अनुपस्थित राहणार?
भाऊशी चर्चा करतो आता.